सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं भगवान महावीरांची शासकीय पूजा करून विनम्र अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं भगवान महावीर चौकातील फलकाला पुष्पहार घालून तसंच आचार्य शांतिसागर चौकातील कीर्ती स्तंभास पुष्पचक्र वाहून तर महापालिकेतील काउन्सिल हॉलमध्ये भगवान महावीरांच्या प्रतिमेचं पूजन करून भगवान महावीरांचा जन्मकल्याणक महोत्सव मोठ्या मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त मगर मॅडम यांच्या उपस्थितीत भारतीय जैन संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील, विभागीय उपाध्यक्ष अभिनंदन विभूते, विभागीय महिला अध्यक्षा माया पाटील, पंकजा पंडित यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भगवान महावीरांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आलं. यावेळी पालिकेचे उपायुक्त रवी पवार आणि उपायुक्त मगर मॅडम तसंच श्याम पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आभार प्रदर्शन अभिनंदन विभूते यांनी केलं. यावेळी विक्रांत बशेट्टी, कोमल पाचोरे, अशोक भालेराव, वालचंद पाटील, संजय भस्मे, महावीर नळे, महेश आहेरकर, मृत्युंजय खोबरे, सोहन पाटील, यश पाटील, ओम पाटील, प्रिया पाटील, श्रद्धा शहा, मनोज चवरकर, रोहित थळवे आदी उपस्थित होते.